आपल्या राज्यात एक गाव असं आहे जिथे बारा महिने आणि चोवीस तास झऱ्याचं पाणी वाहत असतं, तेही लोकांच्या घरातून, ज्याचा वापर लोक दैनंदिन वापरासाठी करतात. तुम्ही पाहताय वंडर ऑफ महाराष्ट्र भाग अठ्ठ्याऐंशी आणि आज मी बोलतोय रत्नागिरीमधल्या जांभरुण या गावाबद्दल. गावात पाण्याची वीस पेक्षा जास्त झरे आहेत असं सांगितलं जातं. पावसाळ्यात हे झरे आणखीन वेगाने वाहतात, तर उन्हाळ्यातही त्यांचा प्रवाह हा कायम असतो. या पाण्यामुळे शेती, घरगुती वापर आणि पिण्याच्या पाण्याची सोय वर्षभर होते. पण जांभरुण या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे इथल्या लोकांनी हे जिवंत झऱ्याचं पाणी पाटांमधून आपल्या घरात वळवलंय आणि आपल्या गरजांसाठी तेच पाणी गावकरी वापरतात. गंमत म्हणजे चारशे वर्षांपासून लोक त्याच पाटांवर राहत आहेत. या गावच्या डोंगर रांगा आणि टेकड्यांमधून वर्षभर स्वच्छ थंड पाणी वाहत राहतं. त्यामुळे जांभरुण गावाला पाण्याची कमतरता कधीच जाणवत नाही. या गावचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे या गावात जुनी खाजगी मालकीची मंदिर आहेत, जी दगडी पायवाटेने एकमेकांशी जोडली आहेत. मोठी मोठी झाडं, मंदिरं, निसर्ग असा नैसर्गिक वारसा लाभलेलं हे गाव चारशे वर्ष जुनं आहे. तुम्हाला आवडेल का अशा गावात राहायला? कमेंट करून नक्की सांगा.